गुन्हे शाखेच्या अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध विभागाने हाय प्रोफाईल वेश्या व्यवसायाचा पर्दाफाश केलाय. या प्रकरणी पोलिसांनी थायलंडच्या महिला दलालाला अटक केली आहे. सालिका बाबनग्लाब असं अटक केलेल्या महिला दलालाचं नाव असून तिच्या ताब्यातील 3 थायलंड रहिवासी पीडितांची सुटका करण्यात पोलिसांना यश मिळालंय. वागळे इस्टेट येथील लुईसवाडी परिसरात असलेल्या विट शरणम हॉटेलमध्ये वेश्या व्यवसाय सुरू असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार पोलिसांनी छापेमारी करून महिला दलालाला अटक केली. महिला दलाल सालिका ही पीडित विदेशी महिलांना मुंबई, लोणावळा, गोवा सारख्या विविध ठिकाणी वेश्यागमनासाठी पाठवत असल्याचं पोलीस तपासात निष्पन्न झालंय. या महिला दलालाचे पासपोर्ट पोलिसांनी जप्त केले असून तिचा व्हिसा संपलेला आहे. विशेष म्हणजे ही महिला दलाल बनावट आधार कार्ड व पॅन कार्ड तयार करून हिंदुस्थानात वास्तव्य करत होती. यमन देशाचा नागरिक बागडी अब्दुल्लाह याने तिला हे बनावट आधार कार्ड व पॅन कार्ड बनवून दिल्याचं पोलीस तपासात उघड झाल्यानंतर पोलिसांनी तांत्रिक यंत्रणाच्या मदतीनं बागडी याला पुण्यातून अटक केली आहे. देशाचे नागरिक नसताना बनावट कागदपत्रांच्या आधारे आधार कार्ड व पॅन कार्ड तयार करणारी टोळी असण्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केला असून या दिशेने तपास सुरू असल्याची माहिती गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्त शिवराज पाटील यांनी दिली आहे.
20/6/23 रोजी अँटी ह्युमन ट्रॅफिकिंग सेलच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक चेतना चौधरी मॅडम यांना इन्फॉर्मेशन पत्रकार बिनू वर्गीस यांनी या ठिकाणी दिली होती की एका जो विट शरणम हॉटेल जे आहे यामध्ये काहीतरी थाई महिला त्या ठिकाणी प्रॉस्टिट्यूशनसाठी येत आहेत. त्या अनुषंगानं अँटी ह्युमन ट्रॅफिकिंग सेलच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक चेतना चौधरी मॅडम यांनी ट्रॅप आयोजित केला. त्या ठिकाणी बिनू वर्गीस हे सुद्धा सोबत होते आणि त्यांनीही त्याच्यामध्ये कामगिरी करून आपण त्या ठिकाणी 3 व्हिक्टीम त्यामध्ये रेस्क्यू केलेले आहेत आणि यामध्ये एक पिंप आहे जी थाई सिटीजन आहे, ती आपण या ठिकाणी सालिमा उडोम वाबनग्लाब नावाची 44 वर्षाची पिंप त्या ठिकाणी आपण अरेस्ट केलेली आहे. या ठिकाणी वागळे इस्टेट पोलीस स्टेशनला हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे पिटा ॲक्ट अंतर्गत. आणि ज्यावेळेस इन्व्हेस्टिगेशन करत असताना असं निदर्शनास आलं की त्या पासपोर्ट आहेत आणि जे काही त्यांच्याकडे जे आधार कार्ड वगैरे आहेत ते बनावटरित्या बनवलेले असण्याची शक्यता आम्हाला जाणवली तपासामध्ये. त्या अनुषंगानं माहिती मिळाल्यानंतर काल आपली हा जो तपास आहे तो आपण श्रीमती पवार मॅडम यांच्याकडे हस्तांतरित करण्यात आलेला आहे, अँटी एक्स्टॉर्शन सेलकडे. या ठिकाणी वरिष्ठ पोलीस निरीक्षक मालोजी शिंदे, वनिता पवार मॅडम आणि त्यांच्या टीमने पुढे तपास करत असताना त्यांच्या असं लक्षात आलं की त्याच्यामध्ये आणखीन एक आरोपी जो आहे तो हे बनावट जे पासपोर्ट आहेत आणि बनावट जे आधार कार्ड बनवलेले आहेत याचं लोकेशन पुण्यामध्ये आढळून आलं. त्या अनुषंगानं काल रात्री टीम रवाना करण्यात आली होती आणि त्याला आपण काल त्याच्यामध्ये ताब्यात घेण्यात आलेलं आहे. तर याचं नाव आहे बागडी अब्दुल्लाह मुगदेह साद. हा यमन या ठिकाणचा सिटीजन आहे आणि तो पुण्यामध्ये राहत होता आणि त्याच्याकडून आपल्याला त्याच्या घरझडतीमध्येही काही आधार कार्ड आणि हे सापडलेलं आहे. तर निश्चित स्वरूपामध्ये एक अतिशय चांगली कामगिरी या ठिकाणी ठाणा पोलीस आयुक्त क्राईम ब्रँचने केलेली आहे. याच्यामध्ये anti human trafficking, anti extortion cell यांनी याच्यामध्ये उत्कृष्ट भूमिका निभावलेली आहे आणि याचा पुढे तपास चालू आहे. आणखीनही काही जे फेक पासपोर्ट आहेत, फेक आधार कार्ड बनवलेले आहेत, याचं पुढं त्याच्या अगोदर कोणाकोणाला सप्लाय केलेला आहे, आणखीन याच्यामध्ये काही विक्टिम्स आहेत का पिटा ॲक्ट अंतर्गत या थाई सिटीजन ज्या मुली आलेल्या आहेत याचाही तपास चालू आहे. तर निश्चित स्वरूपामध्ये आणखीन बराच तपास बाकी आहे, बऱ्याच याच्यामध्ये एव्हिडन्सेस समोर येणार आहेत. तर एक चांगला तपास आणि चांगली कारवाई anti human trafficking cell crime branch आणि anti extortion cell crime branch यांनी ठाणे पोलीस आयुक्तालयामध्ये केलेले आहे. पुढे तपास ज्या पद्धतीने होईल, जे आरोपी समोर येतील आणि ज्या काही घटना घडतील त्या आपण निश्चित स्वरूपामध्ये प्रेसला आपण ब्रीफ करू.
ठाणे महापालिकेच्या सेवेतून 2016 ते 2021 दरम्यान सेवानिवृत्त झालेल्या शेकडो कर्मचाऱ्यांना त्यांची देणी पालिकेने दिली नाही आहेत. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना पेन्शनमध्ये सातवा वेतन आयोग, सातव्या वेतन आयोगानुसार ग्रॅज्युएटी, रजा विक्री, पेन्शन विक्रीचे फरकाची रक्कम मिळालेली नाही आहे. त्यामुळे या शेकडो कर्मचाऱ्यांची सहसे होलपट सुरू असून गुरुवारी या कर्मचाऱ्यांनी अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे यांची भेट घेतली आहे. रोडे यांनी येत्या आठवड्यात संबंधित अधिकाऱ्यांची बैठक घेऊन यातून मार्ग काढण्याचं आश्वासन कर्मचाऱ्यांना दिलंय. 2021 नंतर जे पालिकेचे कर्मचारी सेवानिवृत्त होत आहेत त्यांना सर्व देणी व्यवस्थित देण्यात येत आहेत. मात्र 2016 ते 21 दरम्यान जे कर्मचारी निवृत्त झाले आहेत त्यांना वेतन आयोगानुसार ग्रॅज्युएटी, पेन्शन विक्री, रजा विक्री व इतर थकीत फरक रक्कम मिळालेली नाही आहेत. याबाबत गेल्या वर्षापासून हे कर्मचारी पालिका आयुक्त, उपायुक्त मुख्यालय, अतिरिक्त आयुक्त यांच्या कार्यालयात चकरा मारतायत, मात्र त्यांना अद्याप न्याय मिळालेला नाहीये. विशेष म्हणजे याबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कार्यालयातही पत्रव्यवहार करण्यात आला असल्याची माहिती ठाणे महापालिका सेवानिवृत्त कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष PH Patil आणि सचिव इजाज पटेल यांनी दिले आहे. दरम्यान गुरुवारी ठाणे महापालिका सेवानिवृत्त कर्मचारी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी पालिका मुख्यालयात अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे यांची भेट घेऊन चर्चा केली. कामगारांची देणी थकीत असणं हा त्यांच्यावर अन्याय असून यातून मार्ग काढण्यासाठी येत्या आठवड्यात पालिका उपायुक्त मुख्यालय, लेखाधिकारी यांची बैठक बोलावणार असून या बैठकीस युनियनच्या पदाधिकाऱ्यांनाही निमंत्रित करण्यात येणार असल्याचं आश्वासन प्रशांत रोडे यांनी दिलंय.
आमच्या मागण्या, आम्ही सेवानिवृत्त कर्मचारी असून सुद्धा आम्हाला आमच्या मागण्या अजूनपर्यंत मिळत नाही. पहिली मागणी आमची ग्रॅच्युइटी मिळण्याबाबत आहे. तर ग्रॅज्युइटी अजूनपर्यंत रजेचा पगार नाही दिला, ग्रॅज्युइटी नाही दिली, त्याच्यानंतर पेन्शन विक्री ते पण अजूनपर्यंत मिळालेलं नाही आहे. आणि माननीय आयुक्त साहेबांना आम्ही भेटलो, 15 मार्चला भेटलो. त्याच्यानंतर त्यांनी माननीय उपायुक्त यांच्याकडे, मुख्यालय यांच्याकडे पाठवलं. त्यांना पण आम्ही 3-4 वेळा भेट झाली, आम्ही भेटलो त्यांना, तरी पण आमच्या मागण्या अजूनपर्यंत पूर्ण झालेल्या नाही आहेत. तरी आज आम्ही माननीय रोडे साहेब अतिरिक्त आयुक्त यांना भेटलो आमच्या मागण्यांसाठी, तर त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आणि पुढच्या हप्त्यामध्ये आम्ही मीटिंग ठेवू आणि उपायुक्त आणि त्यांना बोलवून मीटिंगमध्ये ठरवून तुम्हाला तुमच्या मागण्या मान्य करून देऊ असे आम्हाला सांगितले त्यांनी.
तुम्ही सेवानिवृत्त होऊन किती वर्ष झाले? का काय
आम्ही सेवानिवृत्त होऊन कोणी कोणी 12-15 वर्ष झालेले आहेत, तर काही 9 वर्ष झालेले आहेत. तर त्यांच्या बाबतीत अजूनपर्यंत त्यांनी काही विचार केलेला नाही. त्याच्या आधी आपण जे परिवहन आणि शिक्षण मंडळ यांना आपण ग्रँट देतो आणि आमच्या आधी त्यांना आम्हाला न मिळतात, आमच्या आधी त्यांना महापालिकेने पेन्शन दिलेले आहे, पेन्शन ग्रॅज्युएटी त्यांना काय असेल ते परत.
किती कर्मचारी असे आहेत की ज्यांना थकीत रक्कम मिळालेली नाही आणि रकमेचा आकडा किती आहे?
आतापर्यंत 3500 कर्मचाऱ्यांच्या आमच्या थकीत रक्कम राहिलेली आहे.
रकमेचा आकडा किती आहे?
रकमेचा आकडा प्रत्येकाचे 10,000, कोणाचे 8,000, सॉरी 8 लाख, 10 लाख असे आहेत त्यांचे, 15 लाख असे त्यांचे थकीत रक्कम आहे. आणि आम्हाला सांगितलं जातं की बजेट नाही, बजेट असून सुद्धा आम्हाला देत नाही आहे आणि कॉन्ट्रॅक्टर लोकांना ते पेमेंट करतायत रेग्युलर. आणि आमच्या सेवा जो प्राधान्य आम्हाला द्यायला पाहिजे होतं सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना, आज कोणी इथे अशी काही लोक आहेत की त्यांना ऑफिसमध्ये यायला मिळत नाही, त्यांना चालता येत नाही, त्यांना औषधासाठी पैसे नाही आहेत राहायला, त्याच्यासाठी या त्यांच्या हक्काच्या पैशांची त्यांना गरज आहे, अत्यंत गरज आहे त्याची.
तुमची मागणी काय आहे?
आमची मागणी ग्रॅज्युएटी प्रत्येकाला, आमचे जे सेवानिवृत्त कर्मचारी आहेत त्यांना 2016 पासून तर 21 पर्यंत आमच्या ग्रॅच्युइटी मिळाली नाही आहे, रजेचा पगार मिळालेला नाही आहे आणि फरक मिळालेला नाही, त्याचा पेन्शनचा फरक नाही मिळालेला, हे आमची मागणी आहे.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
ठाणे गुन्हे शाखा खंडणी विरोधी पथकाची धडक कारवाई. 18.90 लाखांच्या 1 किलो 890 ग्राम चरससह तीन आरोपी गजाआड. 1 किलो 890 ग्रॅम अंमली पदार्थ विक्रीसाठी आलेल्या आरोपी अनिल कुमार प्रजापती याला गुरुवारी 13 जून रोजी सापळा रचून अटक करण्यात आली आहे. पोलीस पथकाने याच गुन्ह्यात उत्तर प्रदेश, जिल्हा प्रयागराज येथून अर्जुन कुमार प्रजापती तर नवी मुंबईतून श्यामबाबू सरोज अशा तिघांना बेड्या ठोकण्यात यश मिळवलंय. ठाणे गुन्हे शाखा अंमली पदार्थ विरोधी पथकानं मिळालेल्या माहितीची खातरजमा करीत पोलीस पथकाने अनिल कुमार श्रीमुखलाल प्रजापती, वयवर्ष 42, तर राहणार सचिन शेठ चाळ, रूम नंबर 3, भिवंडी, ठाणे, तर हा मूळचा राहणारा गाव दुसोती, पोस्ट सैदाबाद, तालुका हंडिया, जिल्हा प्रयागराज, राज्य उत्तर प्रदेश याला त्यांच्याकडून अंगझडतीत 17,20,000 रुपयांचा 1 किलो 720 ग्रॅम अंमली पदार्थ चरस हा जप्त केला आहे. त्याच्या विरोधात पोलीस ठाण्यात अंमली पदार्थ विरोधी कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर प्रकरणी गुन्हे शाखा अंमली पदार्थ विरोधी पथकाचा होता. पोलीस पथकाने अटक आरोपी अंमली पदार्थ विक्री करणारा अर्जुन कुमार प्रजापती, वयवर्ष 38, तर राहणार बिरगापूर, पोस्ट हनुमानगंज, फुलपूर, प्रयागराज, उत्तर प्रदेश यांच्या नावाचा उलगडा झाला. पोलीस पथकाने प्रयागराज जिल्ह्यात पोहोचून आरोपी अर्जुन कुमार याला गुरुवार 20 जून रोजी उत्तर प्रदेशातून अटक केली. चौकशीत त्याने त्याला आज हा अंमली पदार्थ श्यामबाबू प्रल्हाद सरोज, वयवर्ष 51, राहणार नेरूळ, नवी मुंबई परिसरात रिक्षा चालवण्याचा व्यवसाय करणार आहेत. ते मूळचे बेलहा सिंगमऊ, तालुका हंडिया, तर जिल्हा प्रयागराज, उत्तर प्रदेश यांना नवी मुंबई परिसरातून शुक्रवारी 21 जून रोजी अटक करण्यात आली. सोमवारी 24 जून रोजी पोलीस पथकाने त्याच्या नवी मुंबईतील घराची झडती घेतल्यानंतर घरातून 1,70,000चा 170 ग्रॅम चरस अंमली पदार्थ हस्तगत करण्यात आलाय. ठाणे आयुक्तालयाच्या हद्दीतील शांतीनगर पोलीस ठाण्यात दाखल झालेल्या NDPS गुन्ह्यात अटक केलेल्या एका आरोपीच्या चौकशीतून पोलीस पथकाने 18,90,000चा अंमली पदार्थ चरस हस्तगत करीत एकूण 3 आरोपींना बेड्या ठोकवण्यात यश मिळवलंय.